श्री संत लहानुजी महाराजांच्या लुटीचा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये टाकरखेड येथे संपन्न झाला. लहानुजी महाराज असताना सुद्धा महिला मंडळींनी महाराजांची लूट केली होती आणि तेव्हापासून आजतागायत हा कार्यक्रम सुरूच आहे. श्री संत लहानुजी महाराज की जय.
लहानुजी देवाय नमो नमः. ओम लहानुजी नमो नमः. गुरु लहानुजी नमो नमः. संत लहानुजी नमो नमः. लहानुजी देवाय नमो नमः. ओम लहानुजी नमो नमः. गुरु लहानुजी नमो नमः. ओम लहानुजी नमो नमः. गुरु लहानुजी नमो नमः. संत लहानुजी नमो नमः. लहानुजी देवाय नमो नमः. संत लहानुजी नमो नमः. लहानुजी देवाय नमो नमः. ओम लहानुजी नमो नमः. गुरु लहानुजी नमो नमः. ओम लहानुजी नमो नमः. गुरु लहानुजी नमो नमः. लहानुजी नमो नमः. ओम लहानुजी नमो नमः. गुरु लहानुजी नमो नमः. संत लहानुजी नमो नमः. लहानुजी देवाय नमो नमः. ओम लहानुजी नमो नमः. गुरु लहानुजी नमो नमः. ओम लहा ओम लहानुजी नमो नमः. गुरु लहानुजी नमो नमः. संत लहानुजी नमो नमः. लहानुजी देवाय नमो नमः. ओम लहानुजी नमो नमः. गुरु लहानुजी नमो नमः. संत लहानुजी नमो नमः. लहानुजी देवाय नमो नमः. संत लहानुजी नमो नमः. लहानुजी देवाय नमो नमः. ओम लहानुजी नमो नमः. गुरु लहानुजी नमो नमः. संत लहानुजी नमो नमः. लहानुजी नमो नमः. गुरु लहानुजी नमो नमः. ओम लहानुजी नमो नमः. गुरु लहानुजी नमो नमः. संत लहानुजी नमो नमः. संत लहानुजी नमो नमः. लहानुजी देवाय नमो नमः. ओम लहानुजी नमो नमः. गुरु.
लहानुजी नमो नमः, गुरु लहानुजी नमो नमः, संत लहानुजी नमो नमः, लहानुजी देवाय नमो नमः, ओम नमो नमः, लहानुजी देवाय नमो.
शांत राहा, शांत. सर्वांना नम्र विनंती आहे, सर्वांनी लहानुजी बाबांचा जो हा दिव्य आणि अनुभव आपण पाहतोय, सर्वांनी नेत्राने पाहायचा, आपल्याला अनुभव करायचा आहे. आणि ही जी आपली आयुष्याची शिदोरी आपल्याला सोबत न्यायची, जे भाविक भक्त सभा मंडपामध्ये बसले त्या सर्वांना विनंती आहे की सर्वांनी शांत राहा आणि जो हा क्षण आहे तो फक्त अनुभवा, जेणेकरून आयुष्यामध्ये आपल्याला आपण घरी गेल्यावर इथे आपण जाताना काय होतं माहिती नाही, त्यामुळे हा क्षण आपल्याला आपल्या डोळ्यामध्ये साठवायचा आहे. सर्वांनी लहानुजी बाबांच्या नामाचा जप करा, लहानुजी बाबांचं नामस्मरण करा आणि या क्षणाचा अनुभव घ्या. समर्थ लहानुजी महाराज की. समर्थाची लूट झालेली आहे. आपल्याला सर्वांना सायंकाळची जी आपली लुटीची आरती आपल्याला सोबत करायची आहे. सर्वांनी शांततेनं जागच्या जागी उभं राहायचं आहे. आता आपल्याला आरती करायची आहे समर्थाची. सर्वांना एक विनंती आहे, पण सर्वांनी शांत राहावं. आपल्याला सायंकाळची आरती, धूप आरती आणि
पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उतिशे दुराचे हो उतिशे दुराचे, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, रत्ना खचित फरा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटी चंदनाचे ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभते गरा, शोभते गरा, रुणझुणते नूपुरे रुणझुणते नूपुरे, चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, लंबोदर पीतांबर फणिवर वंदना फणिवर वंदना. सरळ सोंड वक्र सरळ सोंड वक्र तुमचा श्री नयना, दास रामाचा वाट पाहे सदना वाट पाहे सदना, संकटी पाडावे निर्वाणी रक्षावे कुलवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती. आरती करो संतन के, हे आरती करो संतन के. निकला सूरज पूर्व दिशा में, कैसे आए भांडे कुल में, करके लीला विचित्र जग में, शिव मूर्ति है प्रभु की. आरती करो संतन की. पंचतत्व का शाल दुशाला, चांद सूरज का है उजियाला, सोहम की है चलती माता तुम्हारा, चिन्मय दासे इनके आरती करो संतन की. इच्छित फल भक्तों ने पाया, कितनों को भव पार लगाया, बरखा कर दो शांति त्रिकोटी, होई दरिद्रता के. आरती करो संतन की. भक्त काम कल्प द्रुम स्वामी, सहजासन में ब्रह्म पचामे, दास तुम्हारा कुछ ना मांगे, आशा है दर्शन की. आरती करो संतन की. आर सूर्य उपासकः प्रचोदयात्. ॐ शिवरूपाय विद्महे लहानुजी देवाय धीमहि तन्नो सूर्य उपासकः प्रचोदयात्. ॐ शिवरूपाय विद्महे लहानुजी देवाय धीमहि तन्नो सूर्य.